चरण तस्स पार्थाविनिं योगं करिष्ये. डोकं लावायचं. गंधवा परिचरणं दश्यं कुलदेवत पंचाविशतं ब्रह्मांड सर्वरतं निर्गंधे दृष्ट्यंत साक्षात महेश्वर विघ्नं तस्यं कुलदेवता प्रतिपाद्यं तमस्तका लक्ष्मीप्रीतं सरंबले व्याख्यानं कन्या प्राप्ते सरंबले दर्शने हा सरं देवतावं स्मरणं संकरिष्ये. नाव सांगा. शांतयोगद्ध कामाद्ध काम मोक्षा परिसकळ सिद्ध विनियोगं पंचानम करिष्ये. डोकं काढायचं, त्यांच्याकडे द्या देव. अभ्यंतकरी गंधर्वा शरण देवादिं करसे पूजनं सकल सिद्ध विनियोगज्ञं पार्थान विनि सकल सिद्ध जायन्ते पूजनं सकल सिद्धा परिजंत वर्णभो हा सकल सिद्धमिनि पंचभूषितं शर्करं घृतविद्धं करिष्ये. पुष्प तोडून सर्व देवांना व्हायचं. अद्या विद्या पुष्पानं जायन्ते विनियोगंध गंधवाभ्यंत करी सकल सिद्धी परिजयन्तो.
हर हर महादेवा.
चिंतामणी मोरया,
चिंतामणी मोरया.
आनंदीचा उदे उदे,
आनंदीचा उदे उदे.
भैरोबाचे चांग भले,
भैरोबाचे चांग भले.
बोल अहंकारा, सदानंदाचा येळकोट,
बोल ओंकारा. सदानंदाचा येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट,
सदानंदाचा येळकोट.
खंडेराव महाराज की जय. अगडधुन नगारा,
अगर धूम नगारा.
सोन्याची जेजुरी,
सोन्याची जेजुरी.
देवाले जेजुरा, निळा घोडा,
देव आले जेजुरा. निळा घोडा.
पावणे तोरा,
पावणे तोडा.
कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा,
कमरी करगोटा. बेंबी हिरा. मस्तकी तुरा.
अंगावरती शाळ,
अंगावरती शाल.
सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका,
सदादेव लाल. आरती करी. मालसा सुंदरी. देव ओवाळी. नाना परी. खोबऱ्याचा कुटका. भंडाराचा भडका.
बोल अहंकारा,
बोल ओंकारा.
सदानंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट जय
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा मार्तंडा,
जय देवा जय शिव मार्तंडा.
नगारा सोन्याचे जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोरा कमरी करगोटा, बेंबी मस्तकी तुरा. नमः. ब्रह्मांडारे महारूपाय महामाय माहेश्वरी लोकरक्षिणे नमः. दुर्गाय भक्तचिंतामणे मृतवे सिद्धये मुते सर्वसिद्ध प्रदाय नमः. महाकाले सर्वज्ञाय सर्वमूर्ति वेद भूताय वेदांतानगाय भगवते नमः.
रौद्रारुद्ररूपे नारसे नागयज्ञ शंखचक्रधारिणी जटामुकुटशोभिने नमः. शंखचक्रधारिणी जटामुरा प्राणाद्यमस्य पुण्याय पुण्यदाय नमः. तारे रवींदुरावंदरपूर्ण झाले स्वतेज नेत्री तिमिरौघाले ब्रह्मांड देशा मदनांतकारी तुझ वीण शंभो मज कोण तारे. जटा विभूती उटी चंदनाची कपाळ माळा प्रीत गौतमीचे पंचाननावेश्वनिवांतकारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. तारुक हरता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर ओट शेंदुराचे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन सावर माते मन कामना मूर्ती. जय देव जय देव रत्नाकर
गवळा तुझवले कुबरा चंदनाची ओटी कुमकुम कैचरा हिरे जुळट मौगट शोभतो भरा उडगुल बीणा पुरे चरणे घागर्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन सावर माते मन कामना मूर्ती.
नाव सांगायचं देवा, देवा देवा, नाव सांगायचं देवा, नावाची गर्जना करते देवा. तुम्ही देवा आलात देवा, तुम्ही देवा आलात देवा, आनंद वाटते फार देवा. या भरलेल्या घटावर देवा, या सभा मंडपामध्ये देवा, नावाची गर्जना करते देवा. त्यावेळेस देवा तुमच्या नावाचा जयजयकार असो देवा, त्यावेळेस देवा तुमच्या नावाचा देवा उदो उदो असो देवा. पण नावाची गर्जना करते देवा, आम्हाला कळलं पाहिजे ह्या शरीरामध्ये कोणत्या देवा आणि कोणत्या देवीने देवी संचार करायचा देवा.
खंडराय आहे.
येलकोट, येलकोट! हे जे आनंद केला देवा, हा आनंद केला देवा, ह्या गावातून तुझ्या घरावर येताना देवा, तुझ्या गावामध्ये एक वर्ष राहून देवा तुझ्या नावाचा उदो उदो केला देवा, तुझा मानपान केला, आनंद केला. ही जी सेवा घडवून आली देवा, हे देव सर्व घडवलं, तुझी गादी घडवली देवा, तुझं मानाचं स्थान दिलं इथं, ही सेवा केली, ही सेवा सर्व पावन आहे देवा.
पावन आहे.
आनंद आहे सर्व. हा, ह्या कुळामध्ये कुठं लग्न कार्य, शुभ कार्य, मंगल कार्य देवा, आनंदाचा सोहळा असेल, हे भावबंध देवा तुम्हाला विनवणी करतील देवा, त्यावेळेस देवा तुम्हाला यावं लागेल देवा. येणार?
जेजुरीचा खंडेराया जागराला या, जेजुरीचा खंडेराया जागराला या, वाईचा सुगंधराया जागराला या, जागराला या. जागरण मांडील हो देवा जागराला या, जागरण मांडील हो देवा जागराला या, जागरण मांडील हो देवा जागराला या, जागरण मांडील हो देवा जागराला या. धरती आली काळ गड जेजुरी पलीकडं, धरती आली काळ गड जेजुरी पलीकडं, धरती आली काळ गड जेजुरी पलीकडं, धरती आली काळ गड जेजुरी पलीकडं. पदावून भानू गेली स्वर देवाची वेडी झाली, पदावून भानू गेली स्वर देवाची वेडी झाली, पदावून भानू गेली स्वर देवाची वेडी झाली, पदावून भानू गेली स्वर देवाची वेडी झाली. मानवाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी, मानवाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी, विसरून गेला जुन्या झाडाला भंडारी देव मल्हारी, विसरून गेला जुन्या गावाला भंडारी देव भंडारी. येळकोट येळकोट बोलती हो नित्य भंडारा उदयती, येळकोट येळकोट बोलती हो नित्य भंडारा उदयती, येळकोट येळकोट बोलती गा नित्य भंडारा उदयती, येळकोट येळकोट बोलती गा नित्य भंडारा उदयती. नवलाख पायरी गडाला होती राजोलील्या खडकाला, नवलाख पायरी गडाला होती राजोलील्या खडकाला, नवलाख पायरी गडाला होती रोविल्या खडकाला, नवलाख पायरी गडाला होती रोविल्या खडकाला. बोला हो तुम्ही बोला, बोला हो तुम्ही बोला, म्हाळसा राणीला, म्हाळसा राणीला, भंडारा वाहू देवाला ग मल्हारी रायाला, वाहू देवाला ग मल्हारी रायाला.